आणि आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडे भरपूर पेशंट येतात की ते ऑनलाईन औषधी मागवून स्वतःहून आपल्या लैंगिक समस्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीत असतात. असं नसतं, आयुर्वेदिक औषधी पण हे साईड इफेक्ट देऊ शकतात जर तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या अंडरमध्ये त्याला जर घेतलं नाही तर. नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक औषधांना कोणतेही साईड इफेक्ट नाही हे तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही इतकं चांगलं करून ठेवलेलं आहे, तर त्यामुळं तुम्ही स्वतःच्या मनाने पण आयुर्वेदिक औषध घ्यायला बिलकुल अजिबात घाबरत नाही. पण आजच्या मी आता चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करतो आहे आणि आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडे भरपूर पेशंट येतात की ते ऑनलाईन औषधी मागवून स्वतःहून आपल्या लैंगिक समस्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीत असतात आणि काहीतरी आयुर्वेदिक औषधी मागून आयुर्वेदिक औषधी घेतात, कारण त्यांना माहीत असतं की याचे कोणतेही साईड इफेक्ट होत नाही. पण मित्रांनो, असं नसतं, आयुर्वेदिक औषधी पण हे साईड इफेक्ट देऊ शकतात जर तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या अंडरमध्ये त्याला जर घेतलं नाही तर. कारण की आयुर्वेदिक औषधाबद्दल काही पथ्य पण असतात, काही पथ्य पाळावं लागतात. या सर्व विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा नक्कीच इन शॉर्ट माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहोत, सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो, काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करतो आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि त्यासाठी मला मदत करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आयुर्वेदिक औषधी, कारण की आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडे दहापैकी आठ पेशंट येतात आणि ते म्हणतात की डॉक्टर साहेब, मी अमक्या ठिकाणाहून औषध मागवली, तिकडून औषध मागवली, पण मला त्याचा काहीच फरक पडला नाही. बरेच पेशंट माझ्याकडे असे येतात की काही काही डॉक्टरांकडे औषधी घेतात, जसे खेडेपाड्याचे पेशंट जास्त असतात किंवा हकीमकडे जाऊन औषधी घेतात, पण ते त्यांना आहे ना काही लेबल नसलेलं औषध देतात आणि काहीतरी पुड्या देतात. आणि त्या पुड्यामध्ये मी तुम्हाला जेव्हा माझ्याकडे पुड्या आणतात तो त्याच्यामध्ये क्लिअर कट ब्ल्यू कलरचा त्याच्यामध्ये चुरा असतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी नक्कीच सिल्डेनाफिल म्हणजे वायग्रासारखी औषध त्यांनी मिक्स केलेलं असतं. पण जोपर्यंत ते पुड्या घेतात तोपर्यंत त्यांना खूप चांगलं इरेक्शन मिळतं, खूप चांगलं त्यांचं सेक्च्युअल लाईफ पण बनतं. पण काही काळांतर काळांतरानंतर याची सवय झाल्यानंतर जेव्हा याची इफेक्टिव्हिटी कमी होते तेव्हा ते माझ्याकडे येतात आणि म्हणतात की डॉक्टर साहेब, मी आयुर्वेदिक औषध घेतले, पूर्वी तर खूप चांगले काम करायचे, पण आता सध्या काम करत नाही आहेत. तर अशा लोकांकडून तुम्ही सावध राहा, कारण की आयुर्वेदिक औषध घेताना तुम्ही इतकी लक्षात ठेवा की कोणतेही आयुर्वेदिक औषध हे प्युअर फॉर्ममध्ये बनलेलं आहे का नाही आहे, त्याच्यावर लेबल आहे का नाही आहे, दोन, त्या लेबलवर म्हणजे त्याच्यामध्ये कंटेंट काय काय आहेत, ते किती प्रमाणात आहेत, तीन, आणि एफ डी ए मान्यता प्राप्त आहेत का, चार. या चार गोष्टीप्रमाणे तुम्ही बघायचं आणि खात्री करायची, तरच तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या अंडरमध्येची औषधी कंझ्युम करायची. कारण की कोणतेही आयुर्वेदिक औषध म्हटलं तर त्याला खूप चांगली पथ्य पाळावं लागतात, कारण की आयुर्वेदिक औषध हे डायरेक्ट तुमच्या लैंगिक समस्यासाठी काम कार्य करत नाही. जसं असं अश्वगंधा आहे, अश्वगंधा हे मानसिक रोगावर काम करतं. जर त्या वैद्याला असं वाटलं की याचं जे कारण आहे हे मानसिक कारण आहे, तो तो तुम्हाला अश्वगंधा देईल. जर त्या वैद्याला वाटलं की त्या तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमी आहे तो तो तुम्हाला शिलाजीतसारखं औषध देईल. त्याला जर वाटलं याची इम्युनिटी कमी वगैरे आहे तर तो तुम्हाला सफेद मुसळी कवच बी सारखी औषध देणार. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की आज बरीच लोकं ऑनलाईन किंवा ऑफलाईन म्हणा भोंदू लोकांकडून औषधं घेऊन जेव्हा माझ्याकडं फसून माझ्याकडे येतात तेव्हा खरोखर खूप वेळ झालेली असते. तर असं न करता तुमच्या शहरातील कोणतेही आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर असतील त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आयुर्वेदिक औषध घ्या, हीच या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. आणि माझ्या क्लिनिकमध्ये आलात तर मी माझ्या क्लिनिकमध्ये पण प्युअर तयार केलेली, मी स्वतःहून तयार केलेली औषधी मी ठेवतो. आयुर्वेदिक औषधी माझ्याकडे जी आहेत ती चांगली एफ डी ए मान्यता प्राप्त औषधी आहे. तर मित्रांनो, आयुर्वेदिक औषधला तुम्ही लाईटली घेऊ नका आणि बिलकुल बोगस औषध घ्यायचं बिलकुल प्रयत्न पण करू नका. आणि जर कोणी तुम्हाला जर सेक्स करण्याच्या अगोदर कोणी पुड्या देत असेल आणि त्या पुड्यामुळे तुम्हाला इरेक्शन येत असेल तर समजून जायचं की याच्यामध्ये वायग्रासारखं औषध मिक्स झालेलं आहे. कारण आयुर्वेदिक शास्त्रामध्ये असं कुठेही इन्स्टंट रिझल्ट देणारं औषध उपलब्ध नाही, या जगाच्या पाठीवर पण उपलब्ध नाही. उगीच तुम्हाला काहीतरी मिक्सिंग करून टाकायचं, काहीतरी द्यायचं, काहीतरी रील टाकायचे, व्हिडिओ बनवायचे आणि तुम्हाला बळी पाडायचं, असं यांचा धंदा असतो मित्रांनो. तर असं न करता खरोखर तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो की कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांची निवड करणं हे अत्यंत आणि काळाची गरज असते. मित्रांनो, तुम्हाला अजून काही शंका कुशंका असतील तर नक्कीच माझ्या कॉमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता, त्याचा नक्कीच उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.